जिल्हा क्रीडा पुरस्कारासाठी अर्ज मागविले, जिल्हा क्रीडा अधिकारी सतीशचंद्र भट यांचे आवाहन. जिल्हा क्रीडा परिषदेतर्फे दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या दोन वर्षांसाठी गुणवंत खेळाडू तसेच गुणवंत क्रीडा मार्गदर्शक यांना जिल्हा क्रीडा पुरस्कार प्रदान करण्यासाठी अर्ज मागविण्यात आले आहेत. दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजता जिल्हा क्रीडा अधिकारी सतीशचंद्र भट यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिलेल्या माहितीनुसार इच्छुकांनी सहा जानेवारी दोन हजार चोवीस पूर्वी अर्ज सादर करावेत. अर्जामध्ये संपूर्ण माहिती आणि आवश्यक कागदपत्रे समाविष्ट करणे बंधनकारक आहे. पुरस्कारासाठी खेळाडूंच्या क्रीडा क्षेत्रातील कामगिरीचा विचार केला जाणार असून जिल्ह्यातील क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन देणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. अर्जाचे नमुने आणि अधिक माहिती जिल्हा क्रीडा परिषद कार्यालय येथे उपलब्ध आहे. अर्ज सादरीकरणाची अंतिम तारीख लक्षात घेऊन पात्र खेळाडूंनी व मार्गदर्शकांनी लवकरात लवकर अर्ज करावा असे आवाहन करण्यात आले आहे.